तर मंडळी, आजचा व्हिडिओ कशाबद्दल आहे तुम्हाला चांगलंच माहीत असेल. पावसाची पण जोरदार सुरुवात झाली. वाजले संध्याकाळ रात्रीचे 8:30 वाजलेत आणि ज्या दिवशी आपल्या बंड्याला नेलं त्या दिवशी मी घरी नव्हते, तिघे घरी होते. तर म्हटलं यांनाच विचारून घेऊया नक्की काय झालं होतं त्या दिवशी. वाहन कुठून नेलं बंड्याला?
इथून नेला.
इथून?
इथून खाली उडी मारला.
इथून?
हां.
कोण होतं पण?
तो आपटला, कुत्रा नाही आपटला.
कोण होतं पण?
वाघ होता.
वाघ. तुम्ही कुठे होता तेव्हा?
मी इथे आतमध्ये होता.
हां.
तो वरा उडी मारल्याबरोबर आम्ही उठला.
हां.
आयशीजवळ बॅटरी नाही म्हणून आयशीला दिसला असता. बॅटरी तिकडे ठेवली.
हां.
हां, म्हातारे उंबऱ्यावर नव्हे.
इथेच होते?
हां.
हे काही बाहेरच होते. आई इथे झोपलेली होती त्या दिवशी इथे, आजी इथे होते आणि बाबा आतमध्ये होते.
मी आत होतो.
दरवाजा उघडाच होता त्या दिवशी.
त्या बांधाची
हां.
बांधाखाली उडी टाकला ना, त्याच्या तोंडातून सुटला होता.
हां.
तर त्याला वाटलं काय ही लोक माझ्या पाटण्या करतात म्हणून तो त्याच्या पाटणा गेला. तेव्हा तिकडे
नंतर पाटणा गेला. आधी बांधावर त्या भोकत होता.
इथं
बराच वेळा खालच्या.
तो कुत्रा खाली पडला की कुत्रा पण इथं होता?
कुत्रा पण खाली पडला ना, तो तिकडे गेला.
तो गेला बाबा तिकडे पळत.
हां.
आणि कुत्रा इथे बांधावर भोकते म्हणून आम्ही इकडे लाईटिंग मारून सगळं बघत.
हे बघा, इथून त्यानं उडी मारला आणि इकडे खाली गेला आणि बंड्या आहे ना त्याच्या मागून परत तो तिकडे गेला आणि बंड्या मागून धावत गेला, त्याच्यामुळे पकडला ना त्याला, नाही तर पहिला सुटला होता.
5-6 मिनिटांनी तो कुत्रा तिकडे गेला. ताबडतोब नाही गेला.
ताबडतोब नाही गेला?
नाही.
पातेला सरसर ना, पातेला
लाईट आम्ही घालवलेली आहे इकडे.
हां.
ही लाईट घालवलेली, मी आतमध्ये गेली ना आणि त्याला नाही, मी इकडेच होतो. त्याला
किती वाजता तरी पण? तरी पण किती वाजता?
1:45 वाजता.
रात्री 1:45.
त्याला वाटलं मी वरनं तिकडे पुढं जात आहे म्हणून तो खालनं गेला.
हां.
हा, त्या भेल्याशी धरला.
सगळे म्हणतात कुत्रा चांगला होता.
सगळे विचार हे पण हे रोज खेळायचं त्याच्यासोबत, आता एकटंच असतं बसलेलं बाहेर. हे बघ.
आठवणी त्या कुत्र्याची.
मग सगळेजण आपल्या
आला का अंगावर नसा चाटीत यायचा.
रानात गेला तरी सोबत. हो. त्या दिवशी आदल्या दिवशी आपण काय बोलेल त्याला आंघोळ घालायची म्हणून.
हो म्हटलेलं ह्याला मग आंघोळ घालूया तर म्हणत होय.
बाहेर
कुठनं आला तर खालावरनं कुठनं आला तरी अंगावर यायचा चाटायचा.
जरी तो ते दिवशी बसतो आम्ही ना तरी त्याला इथे रात्रभर उघड्यावर असतो, परत आला असता.
नाही रे, ते मग काय तरी करायचं इथं म्हटलेलं दादाच पण म्हटलं इथं काहीतरी करायचं त्याला. तर म्हटलं होय तू आधी कामातनं मोकलं हो नाही तर मला म्हटलं काहीतरी करून दे. नेला ना त्याने बघितलेला कुत्र्याला. त्या कुत्र्याला तिकडे तो पातेला सरसर ना, त्याला वाटलं कोणतरी जनावर आहे म्हणून तो पाटणं गेला त्याच्या धावत तिकडं.
त्यांना ना हां.
मग त्याला वाटलं माझ्या पाठवून माणसं येतात आहे, तर तिकडं पहिले त्यानं पकडला.
लपून राहिला वाघ तो, लपून राहिला कारण इथं भोक आहे ना, त्याच्यामुळे तो वाघ तिकडे गवताच्या आत कुठेतरी लपून.
लपून राहिला तो.
अगं असा वाघ म्हणजे चॅप्टर का असतो सगळ्यापासून चॅप्टर वाघ. तो असा लपून काय होता आणि तो कुत्रा तिकडे गेल्यावर धरला.
बाब्याचा पोरगा पण म्हणा.
मग हा बा, त्याला आहे ना इथं बनवणार होतो आम्ही.
माना याला नाचता. होय, माना याला नाचता.
दादाला सांगितले होतं काय पिंजऱ्यासारखे बनव त्याला राहण्यासाठी. काय करणार आता, बंड्याच नाही तर एवढा चांगला. आणि तो आहे ना स्वतःहून आला होता, आम्ही त्याला आणलेला नव्हता आणि आला तो आमच्या इथं राहिला म्हणून आम्ही ठेवलेला त्याला.
आम्ही आणले ना स्वतः जेवण बिवण त्याला भरपूर घालायची.
मग
कुठं पाठी मागून गेला रानात तरी घरात आल्यावर आम्ही त्याला जेवण भरपूर घालायची.
सारखं यायचा पाठवून, रानात पण असायचा बा, याच्यासोबत
त्याला साबण बिबन आणलेला होता धुवायला.
साबण आणलेला होता.
काय सांगू, कामाला नव्हता बिचारा.
तो इथनं मागे येतो आहे ना, नाही घरी नेला नसता.
हा मग काय नाही झालं असं. नाही नाही आम्ही जागी होत धरला असताना.
काय जागी होता,
हे बघ, याच्या पण हे पण खेळत होते
नेला नसता.
नाही माझी पण त्या कुत्र्याची आठवण येते एकसारखी.
ते तुला माहिती ना वाघ, वाघ म्हणजे काय आहे ते.
रोज आपला सोबत
दोन
कारण
रात्रीचा.
दोन झाला आता परत आणि येत नाही कुत्रा. मी अगोदर सांगताय तुला.
तो वाघ चिडलेला होता, आपटला डॉक्टरचा.
आपला बरं मोठ्याने
कुत्रा नाही आपटला, वाघ आपटला.
मग
आवाज केवढा आला,
केवढा आता
होय, आवाज आला, आवाज आला मोठ्यानं. दगड बिगड पडते ना अशी आवाज आला जोरात.
2 महिन्यात केवढा झाला
हम्म.
मग
उडी मारल्यावर सुटला
आहे.
उडी मारल्यावर सुटला ना तो इथं उभा होता,
तोंडातून,
हा,
या बांधावर उभा होता इथं खाली ना भोकता.
बांधावर उभा राहून भोक खाली.
तुम्ही बाहेर नव्हता आले पण
आम्ही इथं बाहेर नव्हे ये मग त्याला त्याला चले ये घराशी चल ये.
हे नव इथं बसलेलं.
तो आला नाही. मग लाईट बंद केलेली, म्हणजे म्हटलं ये.
लाईट लाईट
लाईट बंद होती, लाईट बंद केलेली. आणि तो त्याला वाटलं मी बॅटरी घेऊन तिकडे जात आहे.
त्याच्या मागून.
हम्म.
हां, तर तो खालनं गेला. तर म्हटलं ये इथलं. मग एवढी कल्पना नाही सारा.
त्या इकडं पाठीला सरसर त्याला वाटलं गुरु कोणतरी आले मग त्याच्या पाटणं धावत गेला.
मग आठवण करतात सगळेजण, सगळेजण व्हिडिओमध्ये पण बोलतात.
तेव्हा नेला नाही तर नेणार नाही असता. हम्म.
काय करणार आता, त्याला गेला त्याला.
दोन झाले.
दोन्ही पण दोन वेळा असं झालं.
हम्म.
ह्याच्या अगोदर पण आमच्याकडे कुत्रा होता, तेव्हा पण तो पण मस्तच होता.
तो पण मस्त होता.
तो 3 वाजता नेला.
त्याचं नाव टायगर होतं, टायगर. आणि तो रात्री 3 वाजता तो सुद्धा पत्र्यावर चढला होता घराच्या, त्याला पण असंच रात्रीचा घेऊन गेला. आणि आता बंड्याला सुद्धा गेला. आणि बंड्या अगदी लहानच होता. काय करणार आपल्या इथं.
पण 2 महिन्यात एवढा मोठा झाला होता माहितीये काय?
2 महिन्यात मोठा झाला होता आणि सगळ्यांचा
सगळी लोक म्हणत हे कुत्रा मोठा कधी झाला, एवढा का कसा झाला, एवढा लहान होता.
माणसाळू पण झाला होता, सगळ्या माणसांसोबत एकदम फिरत होता.
पाण्यावर गेला तरी पाठीमागं लांब दिसलं तरी पाठीमागं पाठी यायचा. नाही, चांगलाच कुत्रा होता.
मग असं. मित्रांनो, आपण ज्याच्यावर एवढा जीव लावतो, जो प्राणी असो किंवा माणूस असो, एवढा जीव लावतो आणि तीच व्यक्ती किंवा तोच प्राणी आपल्यातून निघून गेला असेल, आपल्या सोडून गेला असेल, तर आपल्याला काय फिलिंग होते ज्याचं त्यालाच माहिती असतं. तसंच बंड्याचं सुद्धा झालं. आम्ही जीव लावला तर लावला, बाकीच्या सगळ्यांनी जीव लावला होता, वाडीतल्या लोकांनी आणि आपले सगळे मित्रमंडळी, सबस्क्रायबर सगळ्यांनीच जीव लावला होता बंड्यावरती. साखळी मात्र राहिली, पण बंड्या काय आमचा राहिला नाही. काय करणार, नशिबात जे लिहिलं असतं ते घडल्याशिवाय राहत नाही. मंडळी, खूप वाईट पण वाटतंय. एवढा 2 महिन्यातच वाढवलेला त्याला, एकदम छोटूसा होता तेव्हा आला होता. जेव्हा आम्ही शिर्डीवरून घरी आलो होतो ना, त्याच्यानंतर मग बंड्या आमच्याकडे आला होता. आईच्या मागून आला आणि राहिला तो राहिलाच. आणि माणसाच्या तेवढा मिसून घ्या ना, सगळ्यांच्या जिथं जावं तिथं मागून, पाण्यावर गेलं, कामास गेला तर मागूनच. आणि मागच्या 1-2 व्हिडिओमध्ये बघा, बैलांसोबत उड्या मारत होता. खूप वाईट वाटतंय मंडळी. आणि सगळेजण विचारत होते, त्याच्यासाठी हा व्हिडिओ केला, बाकी काय उद्देश नव्हता. कारण सगळेजण विचारतात बंड्याला काय झालं काय झालं. आता मी सांगणार एक आणि तुम्ही एक वेगळा विचार करणार. आता नक्कीच वाघाने नेला काय, आता मी इथे नव्हतो, बाबांनी सांगतात ते, आता ते काय खोटं सांगतात आहे काय? आम्ही काय खोटं वगैरे काय सांगत नाही, काय असेल तर तुमच्यापर्यंत आत्तापर्यंत रिअलच सांगत आलो. तर मित्रांनो, सगळ्यांचे मेसेज होते, त्याच्यामुळे मग एक व्हिडिओ केला. खूप वाईट वाटतंय मित्रांनो. बंड्याच्या स्वरूपात आहे ना, मी माझा एक मित्र गमावला आहे चांगला, रोज माझ्यासोबत असणारा, बाकी कोण नसलं तरी तो असायचा, जिकडे जा तिकडे मागून असायचा. व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल, कामात गेलं तरी सोबत, पाण्यावर गेलं तरी सोबत, सगळीकडे सोबतच असायचा. आठवण नेहमी येत राहील बंड्याची सगळ्यांनाच. आणि सगळेजण कमेंट पण केला होता, नवीन कुत्रा घेऊन ये म्हणे बंड्यासारखाच. बंड्यासारखाच असा भेटेल असं काय माहीत नाही, पण आधी सध्या तरी नाही आणणार आहे, नंतर नक्कीच आणेन. कारण आत्ता आत्ताच बंड्या, जंगलातले प्राणी आता हे असेच भटकत राहतील. तुम्हीसुद्धा काळजी घ्या आणि तुमच्याकडे सुद्धा बंड्यासारखे असे कुत्रे असतील तर त्यांना नीट ठेवा, एवढंच सांगेन. व्हिडिओ थांबवतोय मंडळी, मलाच आता कसं तरीच वाटतंय. चला, व्हिडिओ थांबवतोय.